असं आहे. हम्म. बघा शेवाया बनवून आणले आणि आता असेच खाते. खाय रे. हम्म. आणि कोणाचे मुलं असे कच्चे शेवाय खातात ते पण कमेंट करून सांगा.
हे ते कसं खाते?
<laughs> असं ना, हा थोडं मांग.
किती?
<laughs> आहे की नाही आपला नमुना विचित्र?
अजून
हम्म. चला आता.
अजून एक तुकडा.
हम्म. तर शेवाया बनवून आणल्या आहेत आम्ही. आणि शेवाई कशी किलो केल्या तू?
शेवाय तीस रुपये किलो.
तीस रुपये किलोनी शेवाई बनवली आहे. जवळजवळ मी दोन पायलीचे बनवल्यात आहे का नाही?
येस.
हां. आणि आता त्या शेवाई जाऊ बनवून आणले ना आपण काय करायचं, त्यांनी वाळवलेल्या असतात, पण तरी आपण ऊन दाखवायचं, कारण आता मी पण त्यांना उन्हात ठेवणार आहे. तेव्हा पण तुम्हाला मी video दाखवीन. आणि असं नाही का एक तळवट टाकन किंवा साडी टाकन आणि त्यामध्ये त्या चांगल्या पांगू देणे आणि एक ऊन चांगलं दाखवायचं आपल्या शेवायला. काय होतं की मग वर्षभर त्यांना किडा मुंगी काहीच लागत नाही, आळी लागत नाही, जाळं होत नाही आणि एकदम मस्त राहतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीनं करा की जेव्हा शेवाय तुम्ही बनवून आणशाल, आता घरी तर कोणी करत नाही जास्त, बाहेरूनच बनवून आणतात शेवाया. आणि मग त्यांना काय करा, थोडंसं चांगलं ऊन दाखवा आणि मग डब्यात भरून ठेवा. आता आम्ही शेवाया बनवलेल्या आहे आणि आमरस आणि शेवाया खूप आवडतात मला, छान लागतात नाही का तुम्हाला?
आंब्याचा रस आणि शेवाई.
हां, खूप मस्त लागतात. आणि आज आहे एक मे आणि दाजींना आहे सुट्टी.
सुट्टी.
आणि सुट्टी असल्यामुळे आता आमचा जरा थोडा वेगळा प्लॅन आहे. तर काही प्लॅन आहे तर सांगा, कुठं जायचं आहे का आम्हाला घेऊन फिरायला?
तुम्हाला गार्डनमध्ये घेऊन जाऊ. दुसरं कुठं नाही फिरायला इथं आसपास, ऊन खूप आहे.
आम्ही आणि बाहेर जायचं म्हणलं की पैसे लागतात, आहे की नाही?
आमच्या जवळच इथं तीन किलोमीटरवर गार्डन आहे, तिथं आम्ही जाऊ संध्याकाळी फिरायला पाच वाजता.
हम्म.
मग तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये काय तिथं आम्ही घेतलं, फिरलो.
हम्म.
आणि मम्मी, आपण आहे ना, आपण गाडीवरून जाऊन येताना आहे ना, आपण आंबे घेऊ, रस करू.
हम्म. हम्म. <laughs> हम्म.
रस उद्या करू ना.
आज नाही.
उद्या शेवाळ्या आणि रस.
आज ज्यूस प्याला ना,
हम्म. आता ज्यूस प्यायला ना तू पण आंब्यास
उद्या उद्या शेवाळे शेवाळे आणि रस खायचे.
शेवाया आणि शेवया <laughs> बघितलंय ना आपला दादू.
शेवाळ्या शेवाळ्या.
<laughs> आणि असेच असत लहान मुलं आहे का नाही? <laughs>
शेवा आणायला ठेट उन्हात माझ्या संग,
हा. आणि तो आहे ना, त्याचे पप्पा म्हणजे तुमचे दाजी कुठं जाऊ द्या, त्याला त्यांच्यासोबत जायला खूप आवडतं, काम करायला आवडतं. समजूतदार पण खूप आहे, त्याला खूप समजतं कमी वयात. हाय लहानच आहे शेवटी. आणि जरी त्याला आता पेपरला तर खूप चांगले मार्क पडले, रिझल्ट पण तुम्ही बघितलाय त्याचावाला.
त्याच्यामुळंच त्याला ज्यूसची बाटली आणली मी.
हां हा हां.
रिझल्ट चांगला आहे म्हणून.
आणि त्याला चांगले मार्क्स पडले म्हणून त्याच्या बापाने त्याला ज्यूस आणला. आता आपली दीदीचे दहावीचे पेपर झालेत, आता ती काय दिवे लावती काय माहीत नाही. <laughs> अभ्यास केला, खरं सांगू का, तिला क्लास वगैरे आम्ही काहीच लावला नाही, घरीच तिने यूट्यूबला बघून अभ्यास केला. आणि यूट्यूब एक असं माध्यम आहे, घेतलं तर त्याच्यातून खूप चांगलं मिळतं आणि वाईट आहे आणि चांगलं आहे, फक्त आपण त्यातून काय घ्यायचं हे आपल्या याच्यावर असतं, आहे का नाही, चांगलं घ्यायचं का वाईट घ्यायचं. तर माझी दीदीने ना जवळजवळ का सगळा अभ्यास आहे ना यूट्यूबवरती केला आहे बघून, आणि तिला क्लास नाही, दहावीपर्यंत तिला क्लास वगैरे काहीच नाही, त्यामुळे तिला जसे मार्क पडेल तसे आता आपण ॲक्सेप्ट केलेच पाहिजे, तिचं पण त्याच्यात काही दोष नाही आहे. तर म्हटलं चला सुट्ट्या आहेत तर तिला काहीतरी वेगवेगळे क्लास पण लावू म्हटलं, आहे का नाही. आणि नेमकं आम्ही ज्या एरियात राहतो ना इथं कसं आहे माहिती आहे का, जास्त फॅसिलिटी नाही आहे मुलांची, असे क्लासेस वगैरे जास्त नाही आहे जवळ आहे तर लांब जावं लागतं, मग त्यामुळेच आम्ही दीदीला लावलं नाही, तर इथं जवळ जास्त क्लासेस नाही आणि जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होतं. आणि मेन दाजी म्हणजे आहेत ना, सकाळी जर अकराला ड्युटीला गेले ना तर संध्याकाळी बारा वाजताच येतात, बारा घंटे ड्युटी करतात. आणि तर त्यासाठी चॅनलला काय करत जावं, सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुम्ही का video बघतात पण व्हिडिओला लाईक कुणी करत नाही. आपले इतके video झालेत ना, शॉर्ट व्हिडिओला भरपूर कमेंट येतात, लाईक पण येतात, पण लॉंग व्हिडिओला नाही येत. तर खरं मेन लॉंग व्हिडिओच आहे का तुम्ही जास्त लाईक करत जा, video बघितला ना पहिलं लाईक करत जा. आणि कसं आहे, तुम्हाला व्हिडिओत काय आवडतं ते पण सांगत जा, म्हणजे आम्हाला कळतं आहे का नाही की आपण हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, कशावर video बनवायला पाहिजे, कशावर नाही बनवायला पाहिजे, तुम्हाला नेमकं आमच्या व्हिडिओमध्ये काय आवडतं काय आवडत नाही, असं आवर्जून एक कमेंट करून सांगत जा. कारण कमेंट केली तर मग आपल्याला समजतं ना, नाही तर आम्ही बनवतोय video बनवतोय video नेमकं समजतच नाही आणि मेन म्हणजे लाईक येत नाही. आता तरी म्हणजे नाही का सुरुवातीला काय होत होतं आपल्याला किती ना दोन चार दोन चारच लाईक यायचे, आता नऊ दहा कधी वीस, आपल्या एक शेवग्या शेंगाला पंच्याहत्तर लाईक आलेले आहेत. म्हणजे आहेत थोडेफार येतात पण जास्त नाही करत, भरपूर बघतात बरं का, जवळजवळ पाचशे सहाशे लोक बघतात पण लईत लई आठ नऊ लाईक येतात. तर लाईक पण यायला पाहिजे, लाईक आले तर मोटिवेट होतं video बनवायला. आणि आपली एक सर्वसामान्य फॅमिली आहे एकदम आधी, आम्ही दादा मजुरी करतात, मजुरी करूनच पोट भरतो आम्ही. आणि हे सगळं त्यांनी कष्टाने मजुरीनेच आम्ही केलेलं आहे, खूप रुपया रुपया लावून केलेलं आहे, खूप मेहनत केलेली आहे. तर अजून पण मेहनतच करतोय, पण कसं आहे सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला, कारण थोडंसं सपोर्ट मिळाला ना की मग असं नाही का माणसाला आतून चांगलं वाटतं अजून.
प्रोत्साहन येतं अजून video काढण्यासाठी.
हां हां. आणि होतं कसं माहिती आहे का, दिवस तर काही कोणाची बसून राहत नाही, जातातच. पण एक आहे स्वप्न बा, आपण पण नाही का काहीतरी चांगलं करावं बा, आपलं पण थोडंसं चॅनल ग्रो व्हावा, हीच आशा आहे आता आम्हाला, दुसरी काही नाही आहे. कारण मी क्लासेस घेत होते, पण क्लासमुळं काय व्हायचं की मुलांकडे जास्त लक्ष देण्यात येत नव्हतं माझं भलं, आणि थोडंसं मला शरीराची पण प्रकृती साथ देत नव्हती, जास्त वेळ बसावं लागायचं आणि बसून बसून काय झालं तर वजन झालं होतं माझं वाढलं. आणि मग म्हटलं आता चला, आता यूट्यूबचं मला पहिलं जास्त एवढी माहिती नव्हती, आता समजली. तर मग फोन नव्हता, म्हणजे अशी परिस्थितीमुळे माणसाला कुठं करी माणसाला अडून पडतं. आणि आता फोन आलाय तर video काढतोय, पण त्याला एवढी क्लॅरिटी नाही, तर समजून घ्या तुम्ही. जर थोडंसं चॅनल चांगलं ग्रो झाला तर अजून एखादा चांगला फोन घेऊ आम्ही. पण आपले हाय हेच video अजून चांगले नाही का म्हणावाशी चालत नाही आहे बरं का, भरपूर येतोय सपोर्ट, बघतेत video आता थोडेफार चांगले पण चालतंय, असं नाही का लईच चालत नाही, पण तरी पण मग माझं म्हणणं आहे का तुम्ही सपोर्ट करत जा आम्हाला, सपोर्टची खूप गरज आहे. कारण एकदम सर्वसामान्य अतिसामान्य घरातून आहे आम्ही, असं काही जास्त आम्हाला बॅकग्राऊंड लई काही कोणाचं असं काहीच नाही आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर ना, काम करणे आणि खाणे अशी परिस्थिती आहे आमची.
हम्म. आणि ह्या परिस्थितीत पण आम्ही आनंदी आहे का नाही?
नाही, आम्ही खूप आनंदी आहेत.
हम्म. असं नाही का म्हणजे बुवा नाही आहे बुवा आम्हाला असं नाही का काही गोष्टीचं आपल्याला वाटतं ना की नुसतं करून खात्यात, पण काही नाही, आम्हाला घरदार आहे, आम्हाला एवढं भरपूर आहे. हां हां.
स्वतःचं घर आहे आमचं. दोन हजार अकराला आम्ही जागा घेतली होती आणि घर बांधलेलं आहे. अजून कर्ज आहे त्याचं ऐंशी हजार रुपये, सगळे फिटत आलेलं आहे.
हम्म. घराचं.
शेवटचे ऐंशी हजार रुपये राहिले आहेत. बारा वर्षापासून फिरतोय, फिरते ना आता एवढ्या वर्षी, ह्या वर्षी चालू वर्षी दोन हजार चोवीसमध्ये नील करू आम्ही.
हम्म. आणि कसं आहे, हां. हम्म. पण होतं कसं आहे आहे
तुम्ही सपोर्ट जर केला तर लवकरच नील होईल अजून.
हां. आणि थोडीशी काय असतं माहिती आहे का की जे असे मोठे मोठे तर सगळ्यालाच आता कसं असतं, जेच त्याचं त्यांना आयडिया असती, जरा सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण आमचं कसं आहे माहिती आहे का, तर कसं आहे, दा तुमचे दादा आहेत ना, खूप लहानपणापासून त्यांनी कामं केलेले आहेत, अजून करतायत, अजून मुलं लहान आहे, मुलांना शिक्षण करायचं आहे. आणि त्यांचं पण भरपूर, आता दीदी पण अकरावीला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे असं भरपूर काही गोष्टी आहेत आता ते करावं लागणार आहे. तर म्हणलं चला तिला पण थोडं वेगवेगळे क्लास वगैरे लावू, की पण हिचा जवळ क्लास नसल्यामुळं काही लावायचं पण नाही का ॲडजस्ट होत नाही आहे. तर काय म्हणतात अजून? अजून भरपूर अशी आहे आमचं नाही का.
काय
अं,
जसं समजतंय तसं कष्टच करतोय मी.
हम्म,
जसं मला म्हणजे शाळेत दहावीतून सुटलो, दहावीचे पास झालो मी, बारावीला फेल झाल्यानंतर कष्ट कामच चालू आहे तसं.
हम्म, क
आमच्या आईवडिलांची खूप इच्छा होती नोकरीला लागावं. आम्ही तिघंजण भाऊ होतो, पण एक पण नोकरीला नाही. एक जण शेती करतो गावाकडं, मी इथं कामच करतो एम I D C अहमदनगरला.
हम्म.
होईन आता मुलं थोडेसे मोठे आले म्हणजे मग काय अडचण नाही येणार. शिक्षण झाले मुलांचे, मग कुठेतरी नोकरीला लागतील ते, मग माझे कष्ट जरा कमी होते.
कसं आहे, आधी मुलांना चांगलं शिक्षण द्यावं लागेल आपल्याला.
शिक्षण चालू आहे, शिक्षणाला कमी नाही पडून देणार मी त्यांना. बारा घंटे काम त्यासाठीच करतो मी.
हम्म.
सकाळी अकराला गेलो, संध्याकाळी बारालाच येतो. त्यांच्यासाठीच कष्ट चालू आहे.
कारण कसं आहे, आता चांगलं शिक्षण दिलं तरच काहीतरी त्यांचं पुढं भविष्य आहे आणि शिक्षणाशिवाय नोकरी नाही आहे. आणि आपण कसं म्हणतो नोकरी, आता गावाकडं काय म्हणतात, नोकरी नाही नोकरी नाही. तर खरं कसं असतं माहिती आहे का, नोकरी असती पण कॉम्पिटिशन खूप टफ आहे. आपण जेवढं चांगलं नॉलेज, ज्याला जास्त नॉलेज आहे ना तोच सिलेक्ट होतो, असं असतं.
शेती आहे आमच्या गावाकडं, पण खूप कमी शेती आहे.
हम्म.
एकच एकर शेती आहे आणि ते करायला परवडत नाही. म्हणजे गावाकडे जाणं आणि इथून जाणं करायला परवडत नाही, त्याच्यामुळे भाऊच करतो तो.
आणि गावाकडे कसं आहे, सोय नाही जास्त.
सोय नाही आमच्याकडे गावाकडे, म्हणजे खेडेगावात जरा शाळेची सोय नाही.
हम्म.
शाळा तिथून कमी कमी आठ किलोमीटर आहे.
जास्त असं.
हाय शाळा पण आठ किलोमीटर आहे शाळा.
आणि म्हणजे आठ किलोमीटर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की तिकडं कसं आहे, अशी आपले जास्त लोकवस्ती नाही आहे, दाट घरं नाही आहे, तुरळ घर घर आहे. आज एक घर इथं तर एक डायरेक्ट तीन चार किलोमीटरला घर असतं. आणि शक्यतो आहे ना, जेवढं आठ किलोमीटरचं अंतर आहे ना, ज्याच्या त्याच्या शेतामध्ये घर आहे आणि सगळे शेतं असतात आणि त्या शेतामधून जावं लागतं. आणि मग त्याच्यामुळे आपण नाही ना पाठवू शकत असं मुलांना, आहे का नाही? कारण एवढ्या लांब आठ किलोमीटर शहरामध्ये काही वाटत नाही, असं वाटतं काही जवळ अंतर आहे, पण गावाकडं ते खूप वाटतं. कारण शेतातून जायचं यायचं, पाऊस पाणी, रिक्षाने गाड्याने.
अहो बसची सोय नाही खेडेगावात. इथं कसं आहे, इथं बी आहे पाच सात किलोमीटरवर शाळा आहे, पण इथून बस आहे त्यांना जायला.
हां. हम्म.
सकाळी बस येते किंवा रिक्षा येते, ॲटो, मग ते जातात बसने येतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इथं काही हे नाही. गावाकडं आहे शेती, पण ती करण्यात काय मजा नाही. भाऊ करतोय मोठा, देतो आम्हाला वर्षाला, जसं त्याला पिकन तसं, कधी पाच हजार कधी दहा हजार.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला पिकलं तर तो आम्हाला देणार, नाही तर तो पण कुठून देणार.
तर एवढंच बोलतोय आज. आता कुठून कुठं आलो आपण <laughs> बोलता बोलता बघा एका शब्दापासून इथपर्यंत आले.
चला आता जेवण.
कारण आज मेन म्हणजे एवढं सगळं बोलण्याचं कारण कसं आहे की आज दाजींना सुट्टी आहे आणि दाजींचं थोडंसं मत व्यक्त व्हावं म्हणून म्हटलं तुम्हाला पण कळेल की त्यांची काय असे मत आहे. आणि मी जे यूट्यूबला आले ना तर अशी खूप अशी मोठी जर्नी आहे आणि तुम्हाला जर ऐकायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, ती पण मी तुम्हाला सांगेल. पण मला दाजी एकच सांगते की मी मला दाजींनी काय केलं आहे, भरपूर सपोर्ट केलेला आहे. असतात लोक आसपास नावं ठेवतात, आम्ही लक्ष देत नाही.
ठेवायचे तर ठेवा, ज्याला जे वाटेल ते म्हणा, जे वाटेल ते बोला. आपल्याला जे योग्य वाटतं तेच आपण करायचं असतं आणि आम्हाला जे योग्य वाटतं ना तेच आम्ही करतो. आम्ही लोकांचं लक्ष देत नाही. लोकांचं लक्ष दिलं असतं तर आज मी यूट्यूबला नसते, आहे का नाही?
हा, ही खरी गोष्ट आहे.
हां, आपण जर कोणी म्हणलं कसं असतं, जशी तशी परिस्थिती असते, जसं त्यालाच करावं लागतं. आपल्याला दोन पैशाची गरज आली, आपल्याला कोणी देत नाही अन्न, आपल्यालाच आपलं करावं लागतं, आपल्यालाच आपलं बघावं लागतं. त्याच्यामुळे आपल्या परिस्थितीचा, आपले जे आहे ना आसपासचा आपणच विचार करायचा असतो. अजिबात मी लोकांचा विचार करीत नाही आता. पहिली करायचे पण आता नाही. कोण काय म्हणू, कोण नाव ठेवू, कोणी हसू, कोणी बोलू, काही हो. आणि हेच आहे की एकदा आपलं जर चांगलं चॅनल चाललं ना, जे हसणारे असतात ना ते जवळ येतात, आहे का नाही? त्याच्यामुळे जाऊ द्या, बाकीच्या गोष्टी आहे त्या नंतर कधी तुम्हाला मी सांगन. आता तर आपल्या इथून पुढे चालूच राहणार आहे. आणि मेन आज म्हणजे आपल्याला इमोशनल अजिबात व्हायचं नाही आहे. आणि मला तरी वाटतं की मी तुम्हाला नेहमी चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी देत राहावा. आणि थोडंसं कॉमेडी video बनवते शॉर्ट्स मी, आणि स्वतःच्या आवाजात नसतात माझेवाले, पण ते पण मी नंतर बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर म्हटलं अगोदर थोडंसं ॲडजस्टमेंट येऊसर. आणि होतं कसं माहिती आहे का की यूट्यूबविषयी मला जास्त माहिती नव्हती, दाजींना पण जास्त माहीत नाही, मला माहिती नाही. पण शिकून शिकून मला चॅनलसुद्धा कसं काढायचं ते माहीत नव्हतं, आहे का नाही? आपण तर कुठे गेलतो चॅनल काढायला?
आम्ही एका मोबाईल शॉपीवाल्याकडे गेलो होतो, आम्हाला यूट्यूबचं चॅनल काढायचं आहे, तर सांगा आम्हाला कसं काढायचं.
हां. हम्म. हां, आम्ही म्हटलं पैसे देऊ आम्ही तुम्हाला, पण आम्हाला तेवढंच काढून द्या चॅनल काढायचं आहे. म्हणजे खूप अशी मोठी जर्नी आमच्यावाली की अशा खूप अशी इंटरेस्टिंग गोष्टी झालेल्या आहे का आम्हाला त्या काहीच माहिती नव्हत्या.
त्यांना काही माहीत नव्हतं एवढं, त्यांनी सांगितलं नाही, पण आम्ही यूट्यूबला बघूनच काढलं.
हां. हां, मी काय करायचे माहिती आहे का, खरं सांगते, रात्रंदिवस त्या यूट्यूबला सर्च करायचे, क्लास घ्यायचे, दोन बॅच राहायचे माझ्या क्लासच्या, तेवढ्या दोन बॅच क्लासच्या घेऊन रात्रीचे मी दोन दोन वाजेपर्यंत फोन बघायचे, कसं video बनायचं, कसं चॅनल ओपन करायचं, video कोणत्या ॲपवर शूट करायचं, कसं करायचं, कसं जॉईन करायचं. म्हणजे इतकी मेहनत आहे माझीवाली, कारण शून्यातून आहे. आपल्या बॅकग्राऊंडमध्ये हे कोणालाच माहीत नाही, ज्याला माहीत आहे त्यांनी आपल्याला कधी सांगितलेलं नाही किंवा नसेल त्यांना माहिती, आपण कोणाला हे करू नाही शकत, नाही का, बोलू नाही शकत. पण जस थो एक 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 शब्द मी यातला शिकलेली, असं म्हणजे कोणतीच गोष्ट माहीत नाही. प्लस क्लास, मुलं, घरातलं काम आणि आलं गेलेलं, नेहमी माझे कोणी कोणी राहायचं. आणि ज्या येणाऱ्या होत्या आता त्याच राहिल्या नाही मेन म्हणजे. पण एवढं सगळं करून मी आज आहे इथपर्यंत आले, ह्याचा पण मला आनंद होतोय. आणि काही नाही पण थोडे होईना आहेत आपल्याला बघतात, ते पण माणसाला थोडासा अभिमान वाटतो, वाढतच आहे. कसं असतं, प्रयत्न हाती परमेश्वर असतो, प्रयत्न करत राहणे, एक ना एक दिवस यश येईल आपल्या नशिबात असलं तर. शिवाय नशीब पण भरपूर महत्त्वाचं आहे, नशिबाची पण साथ लागते. तर बघू आता, प्रयत्न तर करीत राहणार आहे. आणि <laughs> सगळ्यात महत्त्वाचं आपण पण साईड चेंज होती आपली. आम्हाला मेन काय होते का दाजीला सुट्टी आणि आपल्याला कुठं जायचंय, आम्हाला जायचंय फिरायला, ते सांगायचं होतं आणि कुठल्या कुठं आलं. <laughs> बघा आम्हाला जे बोलायचं होतं ते बाजूला राहिलं आणि दुसऱ्याच गोष्टी सांगत बसले. पण आता ना एखाद्या चांगलं नियोजन करीन आणि मग मला काय काय सांगायचंय काय काय नाही ते तुम्हाला सगळं डिटेलमध्ये व्यवस्थित सांगेन मी. आणि हे सहज आता कसं आहे विषयावरून विषय आला आणि अशी तुमच्याशी गप्पा मारत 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 हे तोंडातून निघून गेले शब्द. पण जे काही तुम्हाला असं ऐकायचं असेल ना डिटेलमध्ये तर एखाद्या दिवशी सांगू आपण, आहे का नाही?
हो.
हां, चांगलं नियोजन करू आणि मग सांगू प्रत्येक गोष्टीचं स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुम्हाला सांग कळेल की आम्ही किती स्ट्रगल केलं आहे ते आणि कसं करतोय. म्हणजे आत्तापर्यंत हे तर अजून स्ट्रगलच चालू आहे आमचंवालं, पण ही ही इथपर्यंत यायला सुद्धा आम्हाला किती मेहनत लागली, किती स्ट्रगल लागलं ते सुद्धा तुम्हाला सांगू. आणि तर चला आता आम्हाला जायचं आहे, पटकन स्वयंपाक करते मी. दीदीनं आवरलेलं आहे काही काम, काही मी काम आवरते कारण तिला पण सुट्टी आहे आणि घरातलं काम केलं तर काही फरक पडत नाही म्हटलं, कारण सवय लागते, आवड होती आत्तापासूनच, मुलांना सुद्धा आवड झाली पाहिजे कामाची. आणि आता दाजींना आम्ही जाऊ फिरायला तर जा हां हां
संध्याकाळी पाच वाजता जाणार आहे आम्ही. आत्ता जवळ साडेबारा वाजले.
हां आता आम्हाला जेवण करायचं आहे, म्हणजे असं जेवण वगैरे करता करताच एक दोन तास थोडासा आराम करू आणि निघू. आणि आम्ही गार्डन सोडून कुठं जातच नाही, जास्त नवीन नवीन लोकेशन तुम्हाला बघायला भेटत नाही, शक्यतो घरातलेच video असतात, कारण जायचं म्हणलं का पैसे लागतात नाही. बाहेर गेलं का मला ते वायपट खर्च करायला पण आवडत नाही. गेलं का हजार दोन हजार रुपये जवळ लागतात, मुलं असले का खायला वगैरे मागतात, फिरायला लागतात, गार्डन परवडतं आम्हाला, आहे का नाही? का तिथे जास्त पैसे लागत नाही, काही नाही. दोन
दोनशे रुपयात घरी येतो आम्ही रिटर्न.
आणि मुलं खुश होतात. <laughs> तर चला, तुम्हाला आजचा हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आणि दाजी थोडी कमी बोलते, त्यांना जास्त सवय नाही आहे. <laughs> ते फक्त मी म्हटले म्हणून माझ्या सपोर्टला येऊन उभे राहिलेत. <laughs> पण होईल सवय हळूहळू, ते पण बोलतील, ते त्यांचं मत व्यक्त करतील, काय आहे काय नाही तुम्हाला सांगत. तर एवढं बोलून मी माझा video बनवते. video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.